सल्ला देणारे मात्र चांगले असावं. सल्ला जर जर वाईट दिला, चांगला नाही दिला तर मग त्याचं काम होत नसतं यार. असं शरभंग ऋषीने बोलायला सुरू केलं.
तो तुंबासी वनवासी वस्ती सांगेला त्या यथा स्थिती ते देवाची राम कीर्ती सत्री जगादी वाढला.
हा, तो मात्र ते महाराज फार माझ्यापेक्षा उंच बुद्धीचे, ते तुम्हाला येता निगुती बरोबर सांगते कुठं राहायचंय काय, आणि त्यांच्या सांगण्याप्रमाणे तुम्ही राहा, तुम्हाला सुख प्राप्त होईल, असं शरभंग ऋषीनं सांगितलं.
येण्याची पंते महाप्रज्ञा जावे तू तीक्षण ऋषी दर्शन परिकई एकायचे विज्ञापना एके सर्वज्ञ श्रीराम.
ही चाललेली वाट आहे वरी म्हणले वरी असं दर्या दर्याला जाती या वरी, आणि तिथं सुतीक्षणाचा आश्रम आहे वरी, पांडुरंगाचं मंदिर आहे वरी, तिथं जा म्हणले. तिथं ते फार ते महात्मे ज्ञानी येतो, त्यांच्याकडून तुम्हाला ज्ञान प्राप्त होईल, ऐकायला मिळल, तिथवर जा असं सांगितलेलं आहे.
तुझे देखताचे चरण यत्र क्षेत्रात नाहीची दर्शन कुंडले भाव भयाचे बाण गमन गमन मदर नाही.
हा रामा, आता तुमचं दर्शन झालं बरं का. पुन्हा पुनरपी जननम पुनरपी मरणम जननी जठरी शयनम पुन्हा खुंटूनच गेलं, थांबून गेलं. मला देवा काय सुख आहे तुमच्या पायामध्ये, कळालं पाहिजे पण.